आणि विषय अत्यंत गंभीर आहे की आपलं आयुष्यभराचे एकमेव कमाई असते पिढ्यानपिढ्याची, ती म्हणजे आपलं राहतं घर असतं. इतरांसाठी ती प्रॉपर्टी असते, आपल्यासाठी तो हक्काचा निवारा असतो आणि म्हणून आपण त्याच्याबद्दल खूप गांभीर असतो, गांभीर असलं पाहिजे.
करेक्ट.
पण स्थिती काय असते, ही कोण मुलं येतं, ए घरी जावा, आपल्या घरी जावा. आपल्याला आपल्या घराबद्दल जी आस्था असते ती बिल्डरला असेलच असं सांगता येत नाही. बिल्डर म्हणजे जगातली सगळ्यात भामटी जात. दाखवताना वेगळं दाखवतात, करताना वेगळंच करतात आणि डिलिव्हरीच्या वेळी तिसरंच काहीतरी असतं. म्हणजे दाखवताना हत्ती दाखवायचा, बांधताना उंट बांधतात आणि बांध बांधून झाल्यानंतर शेळी हातात देतात आणि मग त्यावेळी पश्चाताप होत असतो. याच्यामध्ये अनेक राजकीय लोकांची इन्व्हॉल्वमेंट असते. जे बिल्डरच्या बाजूनी बोलतील समजायचे ते तुमच्यासोबत नाहीत आणि जे तुमच्यासोबत बोलतील ते तुमच्यासोबतच असतील याची पण काही गॅरंटी देता येत नाही. बरेचसे लोक दोन्ही बाजूला पण असतात. खरं काय खोटं काय हे आपल्याला व्यवस्थित ठरवून घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट, जे काय असेल ते कागदावर असलं पाहिजे. बऱ्याचदा लोक तोंडी आश्वासन देतात आणि नंतर म्हणतात मी असं नव्हतं म्हणलं, तुम्ही चुकीचा अर्थ काढला वगैरे वगैरे. आता मी येताना थोडंसं बघत आलो, मला मुकेशजींनी सगळं दाखवलं. काही लोकांची डबल घरं येतं, काही लोकांची टिबल घरं येतं. जर इथे एस आर एचं प्रोजेक्ट राबवायचं म्हणलं तर बिल्डर तुम्हाला किती स्क्वेअर फूट देणार म्हणतोय?
तीनशे तीनशे
हा, मग आता ज्याचे तीन घरं आहेत एकावर एक, त्याला जर एक सिंगल घर दिलं त्याला कसं परवडेल? समजा एखाद्याला मुलगा आहे, त्याचं लग्न झालंय, मग ते तीनशे स्क्वेअर फूटमध्ये दोन कुटुंब कशी राहणार आहेत? हा प्रश्न बिल्डरला पण पडला पाहिजे ना, की जर आज त्यांची तीन घरं आहेत, म्हणजे खाली आहे पहिला माळा आहे, दुसरा माळा आहे, खाली म्हातारा म्हातारा राहते, वर नवरा बायको राहतात, वर पोरांना अभ्यास करायला जागा आहे, हे आताची सिच्युएशन आहे. मग असं तुम्ही आम्हाला काय देणार आहात का? जर तीन घरं असतील तर तुम्ही तीन देताय का? जेवढं आमचं आहे बांधकाम, आत्ता जेवढं आमचं बांधकाम आहे खाली वर आणि वर तेवढं देत असतात तर चर्चेला तुम्ही त्यांच्यावर बसायला हरकत नाही. पण तीनच्या बदल्यात एकच मिळणार असेल तर एक मताने तुम्ही सगळ्यांनी सांगितलं पाहिजे जे आमचं आहे ते उत्तम आहे आणि आम्हाला आवडतंय, आमच्यासाठी ठीक आहे, बरोबर? म्हणजे उगाच गोड गोड स्वप्न, गुलाबी गुलाबी स्वप्न दाखवायचं आणि आयुष्याची कोणाच तरी राख रांगोळी करायची, हे चालणार नाही. आणि सुरुवातीला असं दाखवण्याचं चित्र तयार होईल की आता तुमची लोकसंख्या किती, टोटल घरं किती?
जवळजवळ तीन हजार घरं आहेत इथे.
तीन हजार घरं आहेत. तर सुरुवातीला तुम्हाला काय सांगणार माहिती आहे का हुशार लोक, बाकी सगळ्यांचं झालंय, फक्त तुम्ही दहा लोक राहिलेले, बाकी सगळ्यांचं झालंय, तुम्ही फक्त दहा लोक राहिलेले.
ऐकलं का?
तुम्ही भूमकर चौकात किंवा एखाद्या गावाला ज्याला थांबता त्यावेळी एखादी स्कॉर्पिओ गाडी असते, त्या गाडीतून तुम्हाला प्रवास करायचा असतो मुंबईला, पुण्याला, इकडे तिकडे, तर तुम्हाला असं गाडीतून उतरल्यावर दिसतं की फक्त दोन जागा शिल्लक आहेत, सहा पॅसेंजर भरले, तुम्ही दोघं ते बसवतात, नंतर त्यातले दोन लोक उतरून जातात, नंतर आणखी दोन लोकांची वाट बघायची, दुसरे लोक उतरून जातात आणि मग तुम्हाला कळतं त्या गाडीत बसलेले सहाच्या सहा एक बाजूच्या गाडीचे ड्रायव्हर होते आणि एकमेकाच्या गाड्या भरण्याचा हा त्यांचा उद्योग होता. आणि दोन तास तुम्हाला बसवलं, दोन तास बसवल्यानंतर ती गाडी भरली, तेवढ्यात तर तुमची बस पुण्यातून मुंबईला पोहोचत असते, पण बस एकच माणूस बाकी आहे, एकच पॅसेंजर बाकी आहे असं म्हणून तुम्हाला जसं प्रवासात फसवलं जातं, याच्या उलटं गणित इकडं असतंय की साडेतीन हजार लोकांपैकी तीन हजार चारशे ऐंशी लोकांचं झालंय, फक्त तुम्ही वीस लोक राहिलेली आहे असं म्हणत म्हणत सगळ्यांना कदाचित कव्हर करण्याचा लोक डाव टाकतात. तर त्यावेळी तुम्ही असं कोणी असेल तर तुम्ही सगळ्यांनी असं जसं आज एकत्र आलेला आहात तसं एकत्रच असलं पाहिजे, तर तुम्हाला न्याय मिळेल आणि तुमच्यावर कोणीही अन्याय करू शकणार नाही. समोर कोण आहे, समोर कोण आहे हे आपल्याला महत्वाचं नाही, समोर वस्तुस्थिती काय आहे, परिस्थिती काय आहे हे सगळं आपल्याला लक्षात घेऊन चाललं पाहिजे. कोणी भीती घालायचा प्रयत्न करेल, अशा प्रोजेक्टमध्ये थोडंसं भीती घालायचा पण प्रयत्न केला जातो. काही लोकांना थोडंसं डांगडिंग करायला पाठवलं जातं संध्याकाळचं पाजून भिजून, हे दादागिरी करा वगैरे. लक्षात घ्या, आपले पूर्वज जुने लोक म्हणायचे गाव करेल ते राव करू शकत नाही, आणि म्हणून तुम्ही सगळे गाव आहात. किती मोठे तुमच्या समोर गुंड येऊ देत, तुमच्या समोर किती मोठे पुढारी येऊ देत, कोणालाही तुम्ही बघायची गरज नाही, कारण प्रश्न तुमच्या आयुष्याशी संबंधित आहे, प्रश्न तुमच्या पुढच्या पिढ्यांशी संबंधित आहे. आणि म्हणून तुम्ही जसे आज एकत्र आहात तसे कायम एकत्र राहिलं पाहिजे. आणि जे कोणी आहे त्या सगळ्यांनी एकोप्याने राहून जे काय असेल ते कागदावरती बोललं पाहिजे, तोंडी बोलून होणार नाही. या संदर्भात जी काही तुम्हाला मदत लागेल, उद्या आपण एस आर एच्या हेड ऑफिसला जाऊ, तिथे गटणे म्हणून त्याचे सीईओ आहेत, प्रमुख आहेत, त्यांना आपण भेटू. ते सगळी माहिती तुमची काय प्रश्न असतील, अडचणी असतील, त्या सगळ्या आपण तिथे शिष्टमंडळ घेऊन या, तिथे आपण ती चर्चा करूया. कोणावरतीही अन्याय होणार नाही याच्यासाठी एकाने सावध असून उपयोग नाही, एकावर सुद्धा अन्याय होणार नाही यासाठी सर्वांनी सावध असलं पाहिजे, तर ही आपल्याला लढाई जिंकता येईल असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं? बरोबर आहे का? बरोबर आहे? अंधारातल्या चर्चा तुम्हाला उजेडाकडे घेऊन जाऊ शकत नाहीत, पण उजेडात झालेल्या चर्चा मात्र तुमच्यावरती कुठलाही अंधाराचा प्रकार, अंधाराची वेळ येऊ देणार नाही. त्यामुळे जे असेल ते असं मंदिरातच बोलवा आणि मंदिरातच चर्चा करा. मंदिर ही एक गोष्ट अशी की जिथं तुम्ही प्रामाणिकपणे एकमेकाशी चर्चा करायला पाहिजेत आणि सगळ्यांच्या समोर जे काही ठरेल इथेच बसवत जा. तुमच्या समोर कोण बिल्डर असेल मला माहित नाही, तुम्हाला द्यायचं की नाही ते मला माहित नाही, पण जे काय करताल ते आपल्या पुढच्या पिढ्यांचं भविष्य आपल्या हातात आहे हे विचार करून तुम्ही सगळ्यांनी करायचं आहे असं मला वाटतं. बरोबर? जर आज तुमची तीन घरं असतील आणि त्याच्या बदल्यात एक घर देणार असेल तर कोणाचं घर भरायचा कार्यक्रम आहे याचा विचार झाला पाहिजे.
तुमचं घर पाडून कोणाचं घर भरलं जाणार आहे? आणि असं जर असेल, तुमच्या घरावर जर कोणी वरवंटा फिरवून स्वतःचा महाल बांधू इच्छित असेल तर लक्षात ठेवा, हा वडार समाज तो समाज आहे ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक किल्ल्याचा दगड ना दगड आणि चिरा ना चिरा बनवलेला आहे. आणि जर तुमच्यावर काही संकट येत असेल तर तुमच्या पाठीशी उभं राहणं हे जिजाऊंचा वंशज म्हणून माझी जबाबदारी आहे, ते माझं नैतिक कर्तव्य आहे. नेता नेता म्हणून नाही, मला काय ते तुम्ही मला कधीच पांढऱ्या कपड्यात बघणार नाही. मी सर्वसामान्य माणसासाठीच उभा आहे. अशा परिस्थितीत कुणी माणूस येत नाही बरं का. त्यांना कसं लागतं, मस्तपैकी पंडाल टाका, चहा पाण्याची व्यवस्था करा. हे आमची लोक गरीब आहेत, कष्टकरी आहेत, त्या अपेक्षा आम्ही बाळगू शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील कोणता देव, कोणती मूर्ती आहे जी वडार समाजाने बनवली नाही? स्वराज्यातल्या प्रत्येक देव या वडार समाजाने घडवलेला आहे. मी या मंदिरात आल्यानंतर दर्शनाला पहिलं का